हॅलो नमस्कार, मी आहे SAACHI SACHIN SHINDE आणि तुमच्यासाठी घेऊन आले बेसन वड्यांची रस्सा भाजी. तर अशा प्रकारे मी जो आपण पोह्याचा चम्मच असतो ना, त्याच चम्मचने मी 5 चम्मच बेसन घेणार आहे. त्यानंतरला ते बेसन घ्यायचं आणि नंतरला मी त्याच्यात थोडं थोडं 1 चम्मच मीठ टाकणार आहे. 1 चम्मच मीठ टाकल्यानंतर अर्धा चम्मच मी हळद टाकून घेणार आहे आणि तिखा लाल मसाला टाकून घेणार आहे 1 चम्मच आणि अर्धा चम्मच गरम मसाला टाकून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी ते तिन्ही मसाले टाकून घेतले आणि थोडं थोडं पाणी करून म्हणजे आपण मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाका, जास्त एकदम टाकू नका आणि एकदम पण पातळ करू नका आणि बेसनच्या गुठळ्या झाल्या नाही पाहिजे, नाहीतर ते कच्चं कच्चं लागेल आपल्याला. तर अशा प्रकारे मी पूर्ण बेसनमध्ये पाणी टाकलं आणि ते आपण ढोकळ्याचं बॅटर बनवतो ना त्याचप्रमाणे ते बेसन हलवून घ्यायचं. तर अशा प्रकारे मी पूर्ण बेसन हलवून घेतलं. त्याच्यात बघा गाठी वगैरे यायला नाही पाहिजे, नाहीतर ते आपल्याला खाताना कच्चं कच्चं लागेल. तर अशा प्रकारे मी मिक्स करून घेतलेलं आहे. मग एक ताटली घेतली, त्या ताटलीला चांगलं तेल लावलं चारी साईडला, म्हणजे मधोमध आणि कॉर्नरला पण लावून घेतलं. तर अशा प्रकारे तेल लावून घेतलं आणि जे बेसनचं बॅटर आहे मी त्याच्यात टाकून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी ते टाकून घेतलेलं आहे. आणि नंतरला मी एक पॅन ठेवला होता आधीच कड यायला पाणी, मग त्या पॅनमध्ये कुकरची जाळी आणि एक छोटी वाटी ठेवली, म्हणजे ती ताटली आपली त्याच्यात बुडली नाही पाहिजे. तर अशा प्रकारे मी त्याच्यामध्ये ठेवलं आणि ते माझं स्टीमिंग करून झाल्यानंतरला मी त्याच्या सुरीच्या सहाय्याने बघत होती चिपकतं की नाही. चिपकलं नाही म्हणजे माझं ते शिजलेलं आहे. तर अशा प्रकारे मी 2 ग्रेव्हीसाठी 2 टमॅटो, कांदे, कोथिंबीर आणि मिरच्या घेतल्या आहेत 2 आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे सुकं. तर अशा प्रकारे मी ते मिक्सरला वाटून घेणार आहे. मिक्सरला जे आपण असं वाटण करतो त्याचप्रमाणे करून घ्या. आणि नंतरला मी एक कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये 1 चम्मच तेल टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये राई टाकणार आहे 1 चम्मच, छोटा चम्मच आहे माझा, आणि 1 चम्मच जिरं टाकणार आहे, आपले छोटे चम्मच येतात ना त्या. आणि नंतरला त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचं आणि ते झाल्यानंतर जी ग्रेव्ही आपण बनवून घेतली होती मिक्सरला वाटून ते आपण त्याच्यात टाकायचं आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि मग ते थोडंसं तेल सुटेपर्यंत हे करून घ्यायचं. आणि मग नंतर त्याच्यामध्ये 1 चम्मच आपण अद्रक लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आणि पुन्हा त्याला हलवून घ्यायचं. ते झाल्यानंतरला त्याच्यामध्ये सुके मसाले टाकायचे आहेत आपल्याला आणि हे अद्रक लसणाची पेस्ट टाकून थोडंसं हलवून घ्यायचं आणि मसाला आपला शिजून झाला की थोडंसं मिक्सरमध्ये जे वाटलं होतं ते आपण त्याच्यात पाणी टाकून घ्यायचं आणि परत हलवून घ्यायचं. मग आता मी त्याच्यात सुके मसाले टाकणार आहे. तिखा लाल मसाला मी 1.5 चम्मच टाकलेला आहे आणि धना पावडर टाकले, जिरा पावडर टाकले, आणि 1 चम्मच गरम मसाला आणि अर्धा चम्मच हळद अशा प्रकारे टाकून घेतलं आणि पुन्हा मी त्याला हलवून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे झाल्यानंतरला माझ्याकडे गोडा मसाला होता, तो मी 1च चम्मच टाकणार आहे. टेस्ट खूप छान येते गोडा मसाल्याची, म्हणून मी 1 चम्मच गोडा मसाला टाकला आहे, अंबारीचा गोडा मसाला. तर तुम्हाला असेल तर टाका, नसेल तर नाही टाकला तरी चालेल. मग थोडंसं पातळ होण्यासाठी मी थोडंसं पाणी टाकलं आणि थोडंसं कड येऊन दिलं. कड येऊन झाल्यानंतरला मी जे वाफेवर बेसनचं हे करून घेतलेलं ना, ते मी बिसलरीच्या भूस आहे ना झाकण, त्याच्या साहाय्याने मी असे छोटे छोटे राऊंड शेपमध्ये करून घेतलं. बघा खूप छान वाटत होतं आणि असे छोटे छोटे बनवत होते. जर तुम्हाला वेळ असेल तर असं करा, नाही तर कट केलं तरी चालेल. तर अशा प्रकारे मी ते बिसलरीच्या झाकणाच्या साहाय्याने छोटे छोटे राऊंड केलेले आहेत आणि मग नंतरला ते मी सर्व टाकणार आणि वेस्ट काय करणार नाही, हे सर्व कापून पण मी त्याच्यात टाकणार आहे. पण मी तुम्हाला एक राऊंड शेप कसा द्यायचा त्याच्या हिशोबाने मी बिसलरीच्या साहाय्याने केलं आणि खूप सॉफ्ट झालेलं ते. आणि अशा प्रकारे मी कटिंग करून छोटी बर्फीसारखी पण करून ते त्याच्यामध्ये कटिंग करून टाकले, छोटे छोटे तुकडे करून. तर हे सर्व मी टाकणार आहे आणि नंतरला ते उरलेलं पण ते पण टाकणार आहे. मी हे सर्व कट करून घेणार आहे आणि हे सर्व त्या जी ग्रेव्ही आहे त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर अशा प्रकारे मी त्याला 5 ते 10 मिनटं वाफेवर शिजून देणार आहे आणि खूप सुंदर लागत होतं. तुम्ही पण बघून बघा, बेसन जर तुमच्याकडे भाजी नसेल आणि बेसन तर सर्वांकडे अवेलेबल असतंच घरी. तर अशा प्रकारे मी बेसनच्या वड्या बनवल्या आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं आहे. मी वड्यांमध्ये पण टाकलेलं, पण ह्या रसामध्ये तुम्ही अंदाजे टाका, जसं खारट नको व्हायला त्या हिशोबाने. तर मी ते टाकलं आणि थोडंसं वाफेवर शिजून दिलं आणि जेवढे जेवढं उरलं होतं ते पण मी टाकलं वरून आणि मग वाफेवर शिजून दिलं. नंतरला मी त्याच्यामध्ये वाफेवर शिजून झाल्यानंतरला वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि 2 मिनटं त्याला पुन्हा कड येऊन दिला. तर अशा प्रकारे माझी बेसनची वडी रस्सा झालेला आहे. बघा तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्कीच करा. आणि खूप असे सॉफ्ट झाले बघा, मी हाताने पण तोडून दाखवते आणि चम्मचच्या साहाय्याने पण तोडून दाखवते. खूप सॉफ्ट झालेलं आहे, खायला पण खूप सुंदर लागतं. बघा तुम्हाला आवडलं असेल तर लाईक शेअर नक्कीच करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा, पुढे शेअरसुद्धा करा. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.